जतमध्ये तुकाराम बाबांच्या हस्ते एक्कावन्न गणेश मंडळांना श्रींची मोफत मूर्ती. एक गाव एक गणपती गावाला प्राधान्य, एक्कावन्न हजार टी शर्टचे वाटप सुरू. बावडेबाबांच्या पुण्यतिथीनिमित्त आज काल्याचे कीर्तन. श्री संत गाडगेबाबा, श्री संत बागडेबाबा यांच्या विचारांचा सामाजिक वारसा जपणारे श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य करणारे चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांनी प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही श्री संत सयाजी बागडेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त एक गाव एक गणपती मोहीम राबविणाऱ्या गावांना श्रीच्या मूर्त्या मोफत भेट देण्यात आल्या. बागडेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त चिक्कलगी भुयार येथे संगीतमय भागवत कथा व गोंधळेवाडी येथे हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. सोमवारी काल्याच्या कीर्तनाने पुण्यतिथी सोहळ्याची सांगता होणार आहे. श्री संत बागडेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त मागील चौदा वर्षापासून एक गाव एक गणपती राबविणाऱ्या गणेश मंडळाला श्रींची मूर्ती भेट देणाऱ्या ह भ प तुकाराम बाबा महाराज यांनी श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने याही वर्षी जत तालुक्यातील एकावन्नहून अधिक गणेश मंडळांना श्रींची मूर्ती भेट दिली आहे. यात प्रामुख्याने तालुक्यात एक गाव एक गणपती मोहीम राबविणाऱ्या गणेश मंडळाला गावाला प्राधान्य देण्यात आले आहे. या गावाला श्रींची मूर्ती देण्यात आली आहे. एक गाव एक गणपती मोहीम राबविणाऱ्या गावाला तुकाराम बाबा यांच्याकडून अकरा हजार रुपये रोख तसेच श्री संत सयाजी बागडे बाबा सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात येणार आहे. एक गाव एक गणपती बरोबर व तालुक्यात एकावन्न हजार टी शर्ट तसेच अन्य सहकार्य करणार करण्यात येणार येणार आहे. पाच फुटाहून अधिक उंची असलेल्या मूर्त्या मंडळाला देण्यात आल्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या घो जयघोषात गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या गणपतीचे स्वागत केले. त्यांचा आनंद ओसंडून वाहत होता. संख येथील बाबा आश्रमात ह भ प तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते श्रीच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे देण्यात आल्या. ह भ प तुकाराम बाबा महाराज, माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांचे ओ एस डी अमोल डफळे, पुणे येथील मानवमित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख तथा मानवाधिकार संघटनेचे संजय धुमाळ, शिक्षक नेते भारत क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती होती. तुकाराम बाबांचे गणरायाला दुष्काळमुक्तीची साकडे.
मागील वर्षी पावसाने दडी दिल्याने यंदा तालुक्यात टँकरने पाणी पुरवठा करण्यात आला. म्हैसाळचे पाणी ज्या गतीने तालुक्यात पोचायला हवे होते ते न पोहोचल्याने आजही स्वातंत्र्याच्या पंचाहत्तरीनंतरही जतकर दुष्काळाशी दोन हात करत आहेत, हे दुर्दैव आहे. सध्या विस्तारित म्हैसाळ योजना तसेच माडग्याळ ते अंकलगीचे काम सुरू आहे. ही सर्व कामे मार्गी लागू दे, जतचा दुष्काळ कायमचा हटू दे असे साकडे घालत ह भ प तुकाराम बाबा यांनी गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. तुकाराम बाबांचे कार्य कौतुकास्पद अमोल डफळे. कोरोना, महापूर, अपघात घडो की अन्य कोणतीही दुर्दैवी घटना घडली की श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज हे मदत नव्हे कर्तव्य म्हणून काम करतात. अध्यात्म व सामाजिक कार्यातील बाबांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन अमोल डफळे यांनी केले. बागडेबाबांच्या पुण्यतिथीची काल्याच्या कीर्तनाने सांगता. चिक्कलगी भुयार व गोंधळेवाडीत आज बागडेबाबा पुण्यतिथीनिमित्त काल्याचे कीर्तनाने सांगता होणार आहे. देवाची आळंदी येथील शिवाजी महाराज वटंबे यांच्या काल्याचे कीर्तन होणार आहे. दुपारी बारा वाजता फुले व गुलाल वाहून कार्यक्रमाची सांगता होणार आहे. दरम्यान रक्तदान शिबिर व महाप्रसादाचे वाटप होणार आहे. या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन ह भ प तुकाराम बाबा महाराज, दादा काटे महाराज जवळा, अमृत पाटील जाल्याळ यांनी केले आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.